Bhajap प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचे संकेत. kalyan डोंबिवलीला लागलेले विकासाचा ग्रहण दूर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचे महापौर येणे अत्यंत गरजेचे आहे. kalyan डोंबिवली भाजपमय करायचं आहे, त्यासाठी सगळ्यांनी जोमाने कामाला लागा.
तुम्हाला आम्हाला सर्वांना सुद्धा तेच करावं लागेल. त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रवेश देणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे. हे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हाच जे kalyan डोंबिवली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण लागलंय, ते विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचा महापौर करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना एवढंच सांगेन की आदरणीय जगन्नाथराव पाटील असतील, आदरणीय कपिल पाटील असतील, नंदू परब असेल किंवा ही सर्व मंडळी, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या कल्याणमध्ये एक ताकदीने हा kalyan पूर्णच्या पूर्ण भाग हा भाजपमय करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संघटनात्मकदृष्ट्या आणि इतरही विषयामध्ये आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन काम करायचं आहे. आपण पुन्हा एकदा त्या दिशेने जाऊन काम करूया, एवढंच आपणा सर्वांना सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janshakti, Kalyan.